सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार राम सातपुते यांना सोलापुरातील एका मुस्लिम तरुणाने आव्हान दिले आहे. मशिदींमध्ये कोणत्याही पक्षाचा प्रचार होत असेल आणि राम सातपुते यांनी पुरावे दाखवल्यास सातपुते यांना 5 लाख रुपयांचे बक्षीस देतो. मुस्लिम युवकाच्या आव्हानानंतर नव्या वादाला तोंड फुटले आहे. महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी मशिदींमध्ये काँग्रेसचे फतवे निघत आहेत, त्याविरुद्ध मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहे, अशी प्रतिक्रिया दिली होती. यावर मुस्लिम समाज नाराज झाला असून राम सातपुते विरोधात प्रतिक्रिया देण्यास सुरुवात झाली आहे. सईद नाईकवाडी या मुस्लिम तरुणाने राम सातपुते यांनी पुरावे दाखवल्यास थेट सातपुतेंनाच बक्षीस देणार असल्याची घोषणा केली आहे. सईद नाईकवाडी हा तरुण सोलापूर शहरात सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. एमआयएमने उमेदवार न दिल्याने राम सातपुते आरोप करत आहेत. एमआयएम पक्षाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात उमेदवार न दिल्याने भाजपमध्ये अस्वस्थता पसरली आहे. एमआयएमने उमेदवार दिला असता तर मुस्लिम मतांचं विभाजन झाले असते आणि मतांच्या विभाजनाचा फायदा भाजप उमेदवाराला झाला असता. त्यामुळे महायुतीचे उमेदवार राम सातपुते हे काँग्रेसवर आरोप करत आहेत. मशिदींमध्ये कोणत्याही पक्षाबाबत साधी चर्चा देखील केली जात नाही, असे सईद नाईकवाडी यांनी स्पष्ट केले. एमआयएम सोलापूर लोकसभा मतदारसंघात उमेदवार देणार नसल्याची घोषणा होताच मुस्लिम समाज काँग्रेसकडे जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी मशिदींमधून काँग्रेसचा प्रचार होत असल्याचे विधान केले आहे. मशिदींमधील मौलवी हे मोदींना पाडण्यासाठी काँग्रेसला मतदान करा असे फतवे काढत आहेत. सईद नाईकवाडी या तरुणाने राम सातपुते यांनी पुरावे दाखवल्यास 5 लाख रुपयांचे बक्षीस देऊ असे आवाहन केले आहे. मशिदींमध्ये प्रार्थनेशिवाय दुसरी कसलीही चर्चा होत नाही, असा दावा मुस्लिम तरुणाने केला आहे.
का कुछ दिन पहले भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार राम सातपुते ने कहा है कि मस्जिदों में से कांग्रेस को वोटिंग करो, उनको ऐसा फतवे निकल रहे हैं, यह बात सही है क्या गलत है?
देखो, ये तो इलेक्शन की रणधुमारी चल रही है सोलापुर जिले के अंदर. अब मेरे हिसाब से ये राम सातपुते जो है, थोड़ा मेरे को जरा कमजोर दिमाग का लगता है. उसको ये पता नहीं है कि मस्जिद ये अल्लाह का घर है. यहाँ पर हमारे उलमा आलिम सिर्फ और सिर्फ अल्लाह की बातें दुनिया की न करते हुए आखिरत की बातें यहाँ पर बताई जाती हैं. इलेक्शन से हमारा कोई लेना देना नहीं. ऐसे लोगों से जरा मैं सोलापुर के वासियों से अपील करता हूँ कि थोड़ा सावधानी बरते. ये दो जात के अंदर जो तेड़ निर्माण कर रहे हैं, इनकी जो गंदी सोच है, इसको हम इंशाअल्लाह आने वाले दौर में करारा जवाब देंगे और उसको ये बताना चाहते हैं कि हमारे मस्जिदों में ये सियासत की बातें, ऐसे फतवे वगैरह दिए नहीं जाते.
कौन सी मस्जिद में ऐसा दिखा क्या आपको?
मैं उसको चैलेंज कर रहा हूँ राम सातपुते को कि अगर कोई भी मस्जिद में अगर ऐसा किस्म का अगर फतवा निकला हो तो मैं उसको 5 लाख रुपए इनाम देता हूँ.
क्या ये आचार संहिता भंग हो सकती है?
आचार संहिता तो चलो ये गवर्नमेंट
मस्जिदों का कोई प्रूफ नहीं रहते हुए भी इन्होंने जो इल्जाम लगाया, ये आचार संहिता भंग है या नहीं?
ये आचार संहिता भंग आया, उसके अंदर जो मंशा जो है, इसको तो पहले से जलन पड़ी है कि इसने यहाँ पर जो एमआईएम की पहले जो सीट डिक्लेयर हुई थी वो नहीं छोड़ने को इसको जलन के हिसाब में ना ये हसद की बुनियाद पर ये बातें बता रहा है। ये दो जात के अंदर, दो धर्मों के अंदर ये तेड़ निर्माण करने की बात कर रहा है. उसको मैं बताता हूँ, चैलेंज करता हूँ, एक वक्त की नमाज है, एक वक्त की जुमा के बयान हमारे मस्जिद में आकर तू बैठ, वहां पे क्या बात होती है और क्या नहीं, तुझे जब पता चलेगा, फिर तू जब हमारे इस्लाम के ऊपर तू क्लेम कर सकता है.
लोगों को क्या संदेश देना चाहते थे?